एक सिक्रेट पदार्थ वापरून कमी तेलामध्ये उपवासाची झटपट होणारी रेसिपी करणार आहोत. नवरात्र स्पेशल रेसिपी आहे ही आणि त्याच्यासोबत एक चटणीसुद्धा करणार आहोत. अशी रेसिपी उपवासाला तुम्ही कधी केलीही नसेल आणि खाल्लीही नसेल. तर हे आप्पे एकदम क्रिस्पी होतात आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. तर आप्पे किंवा तुम्ही अजून याला कोणत्या वेगळ्या प्रकारचं नावसुद्धा देऊ शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा चटणी बनवून घेणार आहोत. तर एकाच वाटीने सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि सोबतच 2 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्येच 1 टीस्पून जिरं टाकलं आहे आणि पोहे खातो ना त्या चमच्याने 2 चमचे दही टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता तुमच्या इकडे जे उपवासाला चालते ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये आणि जे नाही चालत ते नका टाकू. पहिल्यांदा पाणी न टाकता फिरून घ्यायचं आहे मिक्सरला, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता इतकं पातळ ही चटणी झालेली आहे. मला थोडी अजून पातळ चटणी पाहिजे आहे म्हणून मी पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. तर याच्यामध्ये 1 वाटी मी टोटल पाणी टाकलं आहे. ज्याही वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली चटणी तयार आहे. आपण एक तडकासुद्धा देणार आहोत. त्याच्यामध्येच उपवासाचं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आम्ही ना उपवास नसला तरी पण मी ही रेसिपी कधी कधी ना नाश्त्यासाठी घरी बनवते, कारण ही रेसिपी इतकी मस्त होते आणि ते आप्पे इतके क्रिस्पी होतात ना, बिना उपवासाचे सुद्धा खूप मस्त लागतात. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. आता एका वाटीमध्ये अर्धा चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच 1 टीस्पून जिरं आणि 2 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहेत आणि गरम गरम तडका हे चटणीवर ओतून द्यायचा आहे आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर खमंग चटणी आपली बनवून तयार आहे. तर ही चटणी आपण साईडला ठेवून देऊयात, झाकून ठेवून द्यायची आहे. तर आता आप्प्याची आपली तयारी करायची आहे. उपवासाचे आप्पे आपल्याला बनवायचे आहेत. तर इथं मोठ्या आकाराचे एक काकडी घेतली आहे. काकडीचे दोन्ही साईडचे भाग आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि काकडी ना पहिल्यांदा खाऊन बघायच्या, कडू असली तर काकडी नका वापरू. तर सालासहित मी इथं काकडी वापरत आहे. तुम्हाला साल काढून काकडी वापरायची असेल तर साल काढूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर खिसणी घेतली आहे. तर एकदम काकडी ना जाड खिसून घ्यायची आहे आपल्याला, जास्त बारीक नका खिसू, नाहीतर आप्पे ना व्यवस्थित होणार नाहीत. तर बघू शकता या पद्धतीने काकडी एकदम खिसून घेतली आहे. एकदम जाड साईजमध्ये काकडी आहे, तर जास्त बारीक नाही आहे. तर आता या काकडीमधलं आपल्याला पाणी काढायचं नाही, या पाण्यामध्येच आपल्याला ही आप्प्याची रेसिपी बनवायची आहे. तर वाटीचं मेजरमेंट सांगायचं असेल, गच्च भरून 1 वाटी काकडीचा किस घेतला आहे. तर हे एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. रेसिपीमध्ये तुम्हाला काही कळालं नसेल तर कमेंट करून विचारू शकता. 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. पहिल्यांदा मी शेंगदाणे भाजून घेतले आणि अद्दर कच्चे वाटून घेतले आहेत. तर इथं 2 हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या घेतल्या आहेत एकदम बारीक कापून आणि 2 सुक्या लाल मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. त्याच्यासोबतच थोडंसं कोथिंबीरसुद्धा टाकायचं आहे. कोथिंबीर चालत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. तर याच्यामध्येच 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे.
आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे उपवासाचं. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर काकडी वापरायची नसेल ना तर तुम्ही याच्याऐवजी बटाटासुद्धा वापरू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तर बघू शकता. तर आता काय करायचं, याच्यामध्येच भगर असते ना, भगरचं मी पीठ दुकानावरून विकतचं आणलेलं आहे. जर तुमच्या इकडे भगरचं पीठ मिळत नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. आता अर्धी वाटी पीठ टाकलं आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीला ना खूप जास्त पाणी सुटतं म्हणून आपल्याला दुसरं एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. त्या काकडीचं पाणी सुटतं ना त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोट्या साईजमध्ये गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. साईज जास्त मोठी नका ठेवू, एकदम छोटी साईज ठेवायची आहे, म्हणजे आप्पे पात्रामध्ये बसतील एवढ्या साईजमध्ये हे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर सगळे याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सगळे झालेले आहे. हे पीठ ना जास्त वेळ नका ठेवू, नाहीतर हे पीठ खूप जास्त याला पाणी सुटते काकडी असल्यामुळे, आणि तुमचं पीठ ना खूप जास्त पातळ झालं असेल तर 1-2 चमचे तुम्ही भगरीचं पीठ वापरू शकता. तर आता हे सगळे बनवून झाल्यावर आपल्याला आप्पे पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे आप्पे आपल्याला दोन्ही साईडनी खमंग असे झाकून ठेवून 2-2 मिनटासाठी हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि वरून जर खूप कोरडे झाले असतील ना तर वरून थोडं थोडं तेल टाकायचं आहे. तर आमचा सिलेंडर संपला होता, तर छोटा सिलेंडर होता, मी त्याच सिलेंडरवर हे आप्पे बनवले आहेत. आणि आप्पे ना खूप मस्त झाले होते, एकदम खमंग क्रिस्पी झाले होते आणि आतून खूप सॉफ्ट झाले होते. तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे हा. तर बघू शकता दोन्ही साईडनी मस्त असे आप्पे आपण भाजून घेतलेले आहेत. खूप कमी तेल लागते आणि जास्त तेलसुद्धा लागत नाही. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता जी आपण चटणी बनवली होती ना त्या चटणीसोबत हे आप्पे खायचे, खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.